पडू शकते बरं काही.
पडू शकते. हा हा काय म्हणतो राव?
साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा. अरे संबंधित लोकांवर गुन्हा दाखल, संबंधित लोकांवर गुन्हा दाखल, संबंधित लोकांवर गुन्हा दाखल. काय काय करतो मस्के साहेब?
अरे रोड अडून काय होत नाही, ते कारवाई करायला लागते.
ऐका ऐका, दोन मिनिट, दोन मिनिट थांबा, दोन मिनिट थांबा, दोन मिनिट थांबा.
हा ना,
अरे घेऊ ना दोन, त्याला बोलू तर द्या ना. पोलीस अहो लेखी स्वरूपात असलं तरी आम्हाला सांगू द्या, हे झालेलं अत्यंत निर्दयी घटना आहे.
सगळं लेखी स्वरूपात दिलं त्याच्यात तुला काय बोलायचं बोल.
या संबंधित लोकांवर अॅट्रॉसिटी ऍक्ट नुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि याचं जे ज्यांनी काम केलंय ते चांगलं थातूर मातूर काम केलेलं आहे. या सगळ्या गोष्टीवर कारवाई झाली पाहिजे साहेब.
मेन शिव या शिवानच केलेलं आहे कुठाने शिवापासून घ्या, शिवापासून शिवा हा तेच मागं लागेल.
राहिलं की कोणाचं सहाय्य करायचं?
हे येशीच्या येशीच्या मागं तेच लागेल.
अरे जेसीबी वाल्यांनी केलंय काय? जेसीबी वाल्यांनी केलंय काय? साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा, आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा.
एक दिवस त्याला ऑफिस मध्ये येऊन धरून मारा त्याला, ती- दुसरी वेळ त्याच्यावर. हा त्याला मारल्याशिवाय ते जमायचं नाही त्याला.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची नावाची कमान काही समाजकंटकांनी मनात दोष ठेवून या कमानीला उद्ध्वस्त करण्याचं काम करत होते, पण पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय, म्हणून आम्ही आमचं आंदोलन मागे घेत आहे. आणि भविष्यात ती कमानीला कोणी हात लावू नये यासाठी आणि त्या कमानीला एक तारखेला माननीय सीओ साहेबांनी त्याची खोडसाळपणा केलता, त्यामुळे आम्हाला पूर्ण डाऊट आहे की सीओ साहेबांनी हा कृत्य केलेला आहे. त्याच्यामध्ये त्याला चौकशीच्या दरम्यान त्याला बोलवून त्याची चौकशी करा आणि हे कृत्य करणारे त्यांच्या संपर्कात आहेत का, का कमान पाडण्याची त्यांनी सुपारी दिली का, हे मेहरबान साहेबाला मी सांगतो की समाजाच्या वतीने जर त्यांच्यावर कारवाई नाही झाली तर समाज या भविष्यात मोठ्या प्रमाणात आंदोलन निदर्शने करीन. त्याच्यात कायदा सुव्यवस्था बिघडली तर पोलीस प्रशासन जबाबदार राहील. आम्ही बाबासाहेबाच्या कायद्याला मानणारे लोक आहेत, म्हणून शांत रीतीने आम्ही आमचं तुम्हाला निवेदन देत आहे. कसलीही इथं दुर्घटना होऊ दिली नाही आणि पोलीस प्रशासनाच्या बोलण्याला आम्ही मान देऊन हे माघार घेत आहे. पण पोलीस प्रशासनाने याच्यावर सखोल चौकशी व्हायला पाहिजे, कारण की एक तारखेला पण त्या कमानीची विटंबना झाली होती, त्याच्याबद्दल आम्ही तक्रार दिली. आम्हाला एस पी साहेब यांनी सांगितले की एवढी बार जाऊ द्या, दुबारा होणार नाही. आता दुबारा पण झाली, आता तिसऱ्यांदा समाज गप बसणार नाही. त्यामुळे आम्हाला पोलीस प्रशासनाला सांगणं आहे, तुमच्या हद्दीत आहे, त्या कमानीच्या बाऱ्यात काहीतरी तुम्ही चांगला विचार करा आणि त्या आरोपीवर कठोर कारवाई करा. ही आम्हाला तुमची आम्हाला तुम्हाला सांगण्याची विनंती.